बुलेटिनची सुरुवात करणार आहोत ते म्हणजे एकतर महाराष्ट्रामध्ये अनेक भागांमध्ये भीषण पाण्याची समस्या निर्माण झाली आहे. मुख्यमंत्री eknath shinde यांच्या उपस्थितीत आज छत्रपती संभाजीनगरमध्ये या संदर्भात बैठक आयोजित करण्यात आलेली आहे. तर विभागीय आयुक्तांसह मराठवाड्यातील जिल्हाधिकारी यांची महत्त्वाची बैठक या ठिकाणी आज होणार आहे. दुपारी तीन वाजता छत्रपती संभाजीनगरमधील विभागीय आयुक्त कार्यालयामध्ये ही बैठक होणार आहे. या बैठकीमध्ये मराठवाड्यातील दुष्काळ सदृश परिस्थितीची आणि भीषण पाणी टंचाईवर प्रामुख्याने चर्चा केली जाणार आहे आणि बैठकीत दुष्काळ सदृश परिस्थितीचा आढावा घेऊन तात्काळ मदत करावी आणि कोणती करावी याचं देखील नियोजन केलं जाणार आहे. आमचे प्रतिनिधी सिद्धार्थ गोदाम आपल्यासोबत आहेत. सिद्धार्थ, मुख्यमंत्री आज आढावा बैठक घेत आहेत, ते म्हणजे एक तर मराठवाड्यात दुष्काळाची गंभीर स्थिती निर्माण झाली आहे आणि त्यासाठी आता नेमकं काय करता येईल, आचारसंहिता शिथिल कशी करता येईल या सगळ्यावर चर्चा होणार असल्याचं कळतंय. काय अपडेट्स आहेत?
हे बघा म्हणाले, राज्यात सगळीकडेच पाण्याचा काही प्रमाणात दुष्काळ दुर्भिक्ष निर्माण झालेलं आहे. मात्र मराठवाड्यामध्ये त्याची तीव्रता लवकर जाणवायला लागलेली आहे. मराठवाड्यात जवळपास दहा ते बारा टक्के पाणी साठा, जिवंत पाणी साठा आहे. जायकवाडीमध्ये जवळपास सहा टक्के जिवंत पाणी साठा आहे आणि जवळपास दीड ते दोन हजार टँकर्स मराठवाड्यामध्ये. त्यामुळं मराठवाड्यातील दुष्काळाची पहिली बैठक जरी असली तर राज्यभर या बैठका होणार आहेत आणि ज्या ज्या ठिकाणी दुष्काळ आहे त्या त्या ठिकाणी काय उपाययोजना करता येतील यासाठी मुख्यमंत्र्यांनी ही बैठक बोलवलेली आहे. आणि आठही जिल्ह्याचे जिल्हाधिकारी असतील किंवा तत्सम सगळे महत्त्वाचे अधिकारी या बैठकीला येत आहेत. हा नियोजित दौरा नव्हता, मात्र सकाळी मुख्यमंत्र्यांचा संदेश आल्यानंतर विभागीय आयुक्त आणि सगळी यंत्रणा कामाला लागलेली. आता तीन वाजता ही बैठक होणार आहे. निश्चितपणे जसं तुम्ही म्हटलं की आचारसंहितेचा अडसर मदतीमध्ये येतो, मात्र काही प्रमाणात आचारसंहिता डावलून आपल्याला मदत करता येऊ शकते, मात्र ती फार कमी प्रमाणात असते आणि दुष्काळाची तीव्रता बघता ही मदत मोठी लागणार आहे. त्यामुळं आचारसंहिता ही शिथिल झाली पाहिजे किंवा त्यात सूट मिळाली पाहिजे अशी जी मागणी केलेली ती योग्यच आहे. आणि कदाचित निवडणूक आयोग या इमर्जन्सी किंवा आपत्कालीन परिस्थिती म्हणून त्यातून पर्याय काढून मुख्यमंत्री किंवा सरकारला मदत करण्याचे मार्ग मोकळे करतील अशी परिस्थिती दिसते आहे. मात्र एकंदरीत सुरुवातीला बैठकीमध्ये महत्त्वाचा विषय असा आहे की पिण्याच्या पाण्याचा प्रश्न कसा सोडवायचा, त्यासाठी प्रशासनाने आधीच विहिरी असतील किंवा इतर पाणवठे ते अधिग्रहित केलेले आहेत, खाजगी विहिरी सुद्धा अधिग्रहित केलेल्या आहेत. त्यामुळं सरकार आता गंभीरतेने दुष्काळाकडे बघायला लागलेलं आहे. अनेक टीका सरकारवर झालेल्या निवडणुकीच्या काळामध्ये सरकारने दुष्काळाकडे लक्ष दिलं नाही, मात्र निवडणुकीतून उसंत मिळतात. मुख्यमंत्री स्वतः पहिली बैठक मराठवाड्यामध्ये घेत आहेत आणि ही निश्चितपणे काही ना काही मार्ग निघेल, सरकार काही ना काही घोषणा यामध्ये करू शकते आणि ती घोषणा फक्त मराठवाड्याच्या.
हम्म हम्म अगदी बरोबर. आणि त्यामुळे या बैठकीसंदर्भातले सगळे अपडेट्स घडामोडी सिद्धार्थ जाणून घेत राहू. तुर्तास या सविस्तर माहितीसाठी धन्यवाद.